लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित देशमुख सन दोन हजार नऊ साली आमदार म्हणून प्रथम निवडून आले. त्यानंतर आजपर्यंत लातूर विधानसभा मतदारसंघातून सातत्याने निवडून येत आहेत. या दरम्यान पक्षाने त्यांना अनेक जबाबदाऱ्या दिल्या, त्या त्यांनी यशस्वीपणे पार पाडल्या. वीस वर्षांचा राजकीय अनुभव असलेले अमित देशमुख हे महाराष्ट्राला युवा नेते म्हणून परिचित आहेत. आज अखिल भारतीय काँग्रेस पक्षाच्या वतीने अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी आमदार अमित देशमुख यांची महाराष्ट्राच्या विधानसभेच्या काँग्रेस मुख्य प्रतोदपदी निवड केली. त्यामुळे निश्चितच पुढील काळात पक्षवाढीसोबतच काँग्रेसच्या आमदारांना एकत्र ठेवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. नमस्कार मंडळी, इब्लिसच्या या विशेष व्हिडिओमध्ये मी पल्लवी आपले स्वागत करते. मंडळी, अकराशे सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णवच्या साली आपल्या राजकीय जीवनाची सुरुवात विलासराव देशमुख युवा मंचच्या माध्यमातून सुरू करणारे आमदार अमित देशमुख होय. एकोणीसशे नव्याण्णव साली झालेल्या विधानसभा निवडणुकीचे नियोजन अमित देशमुख यांनी योग्यरित्या हाताळून स्वर्गीय विलासराव देशमुख यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्यात सिंहाचा वाटा होता. त्यानंतर विलासराव देशमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्या काळात अमित देशमुख यांना आपल्या राजकीय कारकिर्दीला मोठ्या प्रमाणात सुरुवात केली. या माध्यमातून त्यांनी सहकार क्षेत्रात उडी घेत विलास सहकारी साखर कारखान्याची उभारणी केली. त्यानंतर झालेल्या नगरपालिका निवडणुकीत त्यांनी सक्रिय सहभाग घेत काँग्रेसला पालिकेत मोठा विजय मिळवून दिला. दोन हजार नऊ मध्ये लातूर शहर मतदारसंघातून आमदार म्हणून ते प्रथम निवडून आले. त्यानंतरच्या सर्व निवडणुकीत अमित देशमुख यांनी आपली आमदारकी कायम ठेवली. दोन हजार नऊ नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यावेळीही काँग्रेसची सत्ता आली त्यावेळी अमित देशमुख यांना पक्षाने मंत्रिमंडळात स्थान दिलं. सुरुवातीला पृथ्वीराज चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री तर मागील महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये कॅबिनेट मंत्र्यांच्या जबाबदारी दिली, ती त्यांनी योग्यरित्या हाताळली. पक्षाच्या वतीने ज्यावेळी अमित देशमुख यांना जबाबदारी देण्यात आली ती त्यांनी योग्यरित्या सांभाळली. परंतु गेल्या काही महिन्यांपूर्वी झालेल्या महाराष्ट्राच्या विधानसभेत काँग्रेस पक्षाला मोठा पराभव पत्करावा लागला. त्यामुळे पक्षात मोठे फेरबदल करण्यात आले. गेल्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षपदी हर्षवर्धन सपकाळ यांची नियुक्ती करण्यात आली. त्यांच्या नियुक्तीनंतर काँग्रेस पक्षाने अंतर्गत बदल करत नवीन चेहऱ्यांना संधी देण्याची भूमिका घेतली. त्याचाच एक भाग म्हणून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या आदेशानुसार लातूर शहर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमित देशमुख यांची मुख्य प्रतोद म्हणून नियुक्ती करण्यात आली. नवीन चेहऱ्यांना संधी दिल्याने पक्षात आता नवचैतन्य निर्माण होऊन पक्षवाढीला मोठी मदत होणार आहे. दरम्यान मुख्य प्रतोद पदाची कार्यप्रणाली ही संसदीय कामकाजात शिस्त लावणे, पक्षाच्या सर्व आमदारांवर नियंत्रण ठेवण्याचे काम मुख्य प्रतोद व्हीपद्वारे करतो. त्याचबरोबर विधानसभेत एखाद्या महत्त्वाच्या विषयावर मतदान घ्यावयाचे असेल किंवा संबंधित पक्षाने सरकारच्या बाजूने अथवा विरोधात मतदान करावयाचा निर्णय मुख्य प्रतोदपद हे आपल्या व्हीपद्वारे करत असतात. त्यामुळे पक्षाने अमित देशमुखांवर खूप मोठी जबाबदारी दिली.
मुख्य प्रतोदपदी नियुक्ती झाल्यामुळे लातूर जिल्ह्यातील कार्यकर्त्यांमध्ये उल्हासाचे वातावरण निर्माण झाले. यामुळे मराठवाड्यातील मरगळलेल्या कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण होईल, सोबतच पक्षवाढीसाठीही निश्चितच या पदाचा फायदा होणार आहे. आता हे पाहणं अगदी महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास येथेच थांबूया.